हॅलो नमस्कार मित्रांनो, jilha nyayalay bharti दोन हजार चोवीस रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व जिल्ह्यांचा कट ऑफ सांगणार आहे, कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट देणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो मित्रांनो तुम्हाला टेस्टबुकच्या मॉक टेस्ट विषयी माहीतच असेल, खूप चांगली आणि स्टँडर्ड मॉक टेस्ट यांची असते. जर तुम्हाला बाय करायचे आहे तर कुपन कोडमध्ये A N I ten type करा, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा ऑफ मिळेल. सर्व एक्झामचे तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता, जसे की महाराष्ट्र पोलीस भरती, तलाठी भरती, कारागृह, जलसंपदा, जिल्हा न्यायालय, रेल्वे, एम पी एस सी अशा सर्व एक्झामचे तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, सर्व लिंक तेथून चेक करा. जसे की जर आपण एक्झाम्पल बघितलं तर आता सध्या महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल दोन हजार चोवीस ची भरती सुरू आहे. जवळपास सतरा हजार रिक्त जागा आहेत. यामध्ये एकशे पस्तीस धड्यांवरील तुम्ही मॉक टेस्ट लावू शकता. ठीक आहे, त्या चला तर मित्रांनो आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. जर तुम्हाला ते बाय हे बाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड केलेले आहेत. ठीक आहे, तर आता बघा मित्रांनो, जिल्हा अहमदनगर, अहमदनगरचं बघा जागा आहेत ऐंशी, पाचशे साठ विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सतरा प्लस जाऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे अमरावती, जागा आहे त्रेपन्न, तीनशे एकाहत्तर विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सतरा प्लस जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे अकोला, जागा आहे चव्वेचाळीस, तीनशे आठ विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सोळा प्लस जाऊ शकतो. हा एक अंदाजित कट ऑफ आहे. जी नेक्स्ट जिल्हा आहे बीड जिल्हा, जागा आहे चव्वेचाळीस विद्यार्थी घेतले जाणार, तीनशे आठ, कट ऑफ पंधरा ते सोळा प्लस जाऊ शकतो. जिल नेक्स्ट जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, जागा आहेत बावन्न, टोटल विद्यार्थी घेतले जाणार तीनशे चौसष्ट, एकूण अर्ज आलेले आहेत आठ हजार एकशे सोळा, कट ऑफ अठरा प्लस जाऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट जिल्हा आहे नाशिक, जागा आहे शहात्तर, पाचशे बत्तीस विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ एकोणीस प्लस जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे परभणी जिल्हा, जागा आहे साठ, चारशे वीस विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सोळा प्लस जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे पुणे जिल्हा, जागा आहेत एकशे आठ, सातशे छप्पन्न विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ अठरा ते एकोणीस प्लस जाऊ शकतो. हा कट ऑफ अंदाजित आहे. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे ठाणे जिल्हा, जागा आहेत एकशे पाच, कट ऑफ सातशे सातशे पस्तीस विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सतरा ते अठरा प्लस जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे शहर दिवाणी मुंबई, जागा आहेत एकशे सव्वीस, आठशे ब्याऐंशी विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सतरा प्लस जाऊ शकतो. नेक्स्ट जिल्हा आहे मुख्य दंडाधिकारी मुंबई, जागा आहेत शेहेचाळीस, तीनशे बावीस विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सतरा प्लस जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा, तर बघा जागा आहे तेहतीस, दोनशे एकतीस विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सोळा प्लस जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे लघुवाद न्याय लघुवाद न्यायालय मुंबई, जागा आहेत पंच्याहत्तर, पाचशे पंचवीस विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सोळा प्लस जाऊ शकतो. नेक्स्ट जिल्हा आहे वाशिम जिल्हा, जागा आहे तेवीस, एकशे एकसष्ट विद्यार्थी घेतले जाणार, शिपाई हमालचा कट ऑफ आहे मित्रांनो, एकूण कट ऑफ चौदा ते पंधरा प्लस जाऊ शकतो. नेक्स्ट जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा, जागा आहे सव्वीस, एकशे ब्याऐंशी विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ पंधरा प्लस जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे सोलापूर, जागा आहेत पंचवीस, एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सोळा प्लस जाऊ शकतो. हा एक अंदाजित कट ऑफ आहे. नेक्स्ट जिल्हा आहे सातारा जिल्हा, जागा आहेत पस्तीस, दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ पंधरा प्लस जाऊ शकतो. नेक्स्ट जिल्हा आहे सांगली जिल्हा, जागा आहेत पंधरा, एकशे पाच विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ चौदा ते पंधरा प्लस जाऊ शकतो. नेक्स्ट जिल्हा आहे रत्नागिरी जिल्हा, जागा आहेत पंचवीस, एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी घेतले जाणार, एक कट ऑफ पंधरा प्लस जाऊ शकतो. नेक्स्ट जिल्हा आहे रायगड जिल्हा, जागा आहेत अडुसष्ट, चारशे शहात्तर विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सोळा प्लस जाऊ शकतो. नेक्स्ट जिल्हा आहे धाराशिव जिल्हा, जागा आहेत बत्तीस, टोटल दोनशे चोवीस विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ पंधरा प्लस जाऊ शकतो. नेक्स्ट जिल्हा आहे नांदेड जिल्हा, जागा आहेत एकतीस, तीनशे सतरा विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सतरा प्लस जाऊ शकतो. हा एक अंदाजित आहे. नेक्स्ट जिल्हा आहे नागपूर जिल्हा, जागा आहेत पंचेचाळीस, तीनशे पंधरा विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ अठरा प्लस जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे से कोल्हापूर जिल्हा, जागा आहे शेहेचाळीस, तीनशे बावीस विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सतरा प्लस जाऊ शकतो. नेक्स्ट जिल्हा आहे जालना जिल्हा, जागा आहे चौदा, अठ्ठ्याण्णव विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सतरा प्लस जाऊ शकतो. नेक्स्ट जिल्हा आहे जळगाव जिल्हा, जागा आहे त्रेचाळीस, तीनशे एक विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सोळा प्लस जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे गोंदिया जिल्हा, जागा आहे चौदा, अठ्ठ्याण्णव विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ पंधरा प्लस जाऊ शकतो. नेक्स्ट जिल्हा आहे गडचिरोली, जागा आहे दहा, सत्तर विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ अठरा प्लस जाऊ शकतो. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे भंडारा जिल्हा, जागा आहेत वीस, एकशे चाळीस विद्यार्थी घेतले जाणार, कट ऑफ सतरा प्लस जाऊ शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे जवळपास आपण सर्व जिल्हे कव्हर केलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा, याच्यामध्ये राहिलेला आहे. तर मित्रांनो बुलढाणा जिल्ह्याचा जो कट ऑफ आहे तो पंधरा प्लस ते किंवा सोळा प्लस राहू शकतो मित्रांनो. आणि कोणता जिल्हा जर याच्यामध्ये चुकून राहिला असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावरती तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये गाईड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much. धन्यवाद.